नमस्कार मित्रसोनी, आजना अहिराणी बातम्या. पुणे शहरले लवकरच चार नवीन वंदे भारत ट्रेन भेटाव शेतस. राज्यमा दुसरा दिन पण ओला उबेरना संप सुरू होता. जागतिक संपा अहवालमा भारतनी कामगिरी समाधानकारक. कसोटी क्रिकेटना क्रमवारीमा भारतना जसप्रीत बुमराह नंबर 1, तर फलंदाजीमा इंग्लंडना जो रूट अव्वल स्थानी. सोमवारपासून सुरू व्हावशे संसदनं पावसाळी अधिवेशन. सरकार पहिला दिन आणावशे आठ विधेयके. केंद्र सरकारने सर्व सरकारी सुविधा युवकसपर्यंत पोहोचाले पाहिजे म्हणून माय भारत 2.0 पोर्टल जारी करेल शे. महात्मा गांधी यासनं 94 साल पहिले बनेल तैलचित्रनी 1.76 करोडमा निलामी. PM धनधान्य कृषी योजनामुळे 100 जिल्हासना शेतकरीसले भेटाव शेतस 24,000 करोड रुपया. आणि मित्रस्वनी, आज एक बातमी वाची मी, ती बातमी मन सुन्न करणारी होती. ओडिसामा दारू खूप खराब रास. ओडिसामा मद्यपी दारुड्या पोरगानी हातोडा गई मायबापनी हत्या करी टाकी. इतला खराब दिन येल शेतस ना, पोरेसना डोका व्यसनमुळे एकदम बर्बाद होई जाय रानात. ज्या मायबाप दाखलाना मोठा करतस, उतार वयमा या पोरे माले काम पडतीन अशी अपेक्षा ठेवतस. आणि दखा ओडिसानी घटना की दारुड्या पोरगानी मायबापनी हातोडा गई हत्या करी टाकी. कितली वाईट परिस्थिती आहे. अरे तुम्ही दारू पिसन की दारूना नशामा कसाले हैवान बनतस की तुमले आई समजस नाही की आपलं कोण आहे आणि परकं कोण आहे. असा बी गणकच जण शेतस ज्यासना पोरेसना पायमा चपला नाही, चांगला अंगवर कपडा नाही आणि त्या व्यसनमुळे बर्बाद होई राहणार. तुमनं काम, तुमनी प्रेरणा, तुमनं कुटुंब, तुमना मायबाप या पाहिजेत. तद तुम्ही काहीतरी मोठं मोठं निर्माण करू शकतस, खूप मोठा बनू शकतस, नाहीतर सर्व बर्बाद आहे. आज आव देश आपला असा आहे की श्रावणबाळ अंध मायबापसले तीर्थयात्रा लई जाणारा. आणि आज असा बी पोरे शेतस, त्यातले मायबापनं महत्त्व नाही. व्हिडिओ ऐका त्याबद्दल धन्यवाद. दोन जणले नक्की वाट लावा. Thank you.